प्रसंगी पीठावर उपस्थित देवेशजी पाटील, गिरीश म्हात्रे, राम माळी, रवींद्र पाटील, जयंत गायकवाड, सुखदेव गायकवाड, जगन पाटील, कृष्णा पाटील, बबन इंदर पाटील, पंढरीनाथ पाटील, बापजी गायकवाड, दत्तू पाटील, जनार्दन गायकवाड, दत्ता गायकवाड, बंधू आणि भगिनीनो, सगळ्यांना कोजागिरी पौर्णिमेच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो. आणि या कार्यक्रमाच्या नंतर जो कार्यक्रम होणार आहे त्याच्यासाठीही शुभेच्छा देतो. तर ग्रामपंचायतीने या शाळेची इमारत जी बांधलेली आहे ती अतिशय उत्कृष्ट अशी इमारत आहे. आणि म्हणून मी नेहमी सांगतो, एखाद्या गावात आपण गेल्यानंतर त्या गावामध्ये कसे लोक राहतात हे कशावरून ओळखायचं? तर त्या गावाचं मंदिर कसं आहे, त्या गावची शाळा कशी आहे, या दोन इमारती ज्या गावात सुसज्ज असतात त्या गावची सगळी जनता ही सुसंस्कृत आणि संस्कारी असते. आणि खऱ्या अर्थाने पिंपळनेर गावचे आपले सगळे सहकारी हे किती सुसंस्कृत आहेत ते फक्त ह्या दोन इमारतीमधूनच नाही, तर आपण सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ गावातल्या आपल्या नागरिकांचा सत्कार केला त्यामधूनही आपण ते दाखवून दिलेलं आहे. खरं तर ही मंडळी बसली, मी माझ्या मुलाला सांगत होतो, हे सगळे सहकारी कृष्णा पाटील जर सोडले तर हे सगळे टावरे साहेबांचे जुने सहकारी. मी त्यांना सांगितलं की इथे मला जे मांडवाच्या स्टेजच्या खाली ज्याने हात मिळवलं हे सगळे अशा प्रकारची काम करणारी माणसं होती. यांची ओळख म्हणजे पिंपळनेरची ओळख. अशा सगळ्या भिवंडी तालुक्यात यांचा परिचय होता. आणि आज तुम्ही खऱ्या अर्थाने त्यांचा सन्मान करून या गावाच्या संस्कृतीची ओळख नवीन पिढीला करून दिली असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. जैन गायकवाड या गावामध्ये गेल्या अनेक वर्षापासून काम करतो आणि अतिशय उत्कृष्ट असं काम करतो. ते शाळेची इमारत बांधताना जिल्हा परिषदेकडून किती पैसे आले त्याचा विचार न करता ग्रामपंचायतीच्या वतीने त्याच्यामध्ये अजून 30 लाख रुपये टाकून ही भव्य अशी इमारत उभी करण्याचं काम त्यांनी केलं, म्हणून त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे.
आणि पाण्याच्या टाकीसाठी 1 कोटी 26 लाख, माता भगिनींना सकाळी उठल्याबरोबर पाणी भरायला लागतं, त्याचं बिल गेल्या अनेक वर्षापासून थकलं होतं. त्याचं 30 लाखाचं बिल भरून ते बिल शून्यावर आणण्याचं काम त्यांनी केलं. आणि याचा व्याज होता, तो व्याज माफ करण्यासाठी देवेश पाटील, मी, आम्ही 9 कोटी रुपयाचा व्याज संपूर्ण भिवंडी तालुक्यातील 34 गावांचा हा माफ केला. आणि म्हणून आपल्याला आता पाण्याची चांगली सुविधा या माध्यमातून निश्चितपणाने निर्माण होईल असा मला विश्वास आहे. गावामध्ये आता फिरत असताना चालत आलो, चालत आल्यानंतर रस्ता बघितला की असं वाटतं की आपण नॅशनल हायवेला आलो की काय. आणि पुन्हा आल्यावर माझ्या हातात कागद मिळाला की अशा प्रकारची 16 रस्ते गावातले जे 67 लाख रुपये खर्च करून कॉन्क्रीटचे रस्ते केले. हे खऱ्या अर्थाने एक छोटी नगरपंचायत असते त्याच्यासारखं काम पिंपळनेर ग्रामपंचायतीने केलेलं आहे, म्हणून तुम्ही सगळे कौतुकास पात्र आहात. चांगल्या माणसाच्या सानिध्यात राहिलं की आपल्यालाही चांगल्या प्रकारच्या सवयी लागतात. आणि म्हणून गावाने संधी दिल्यानंतर गावाच्या ऋणातून उतराई करण्याच्यासाठी सगळ्या सहकाऱ्यांनी ग्रामपंचायतीच्या जे जे सरपंच झाले त्यांनी सगळ्यांनी प्रयत्न केले, गावच्या ज्येष्ठांनी आशीर्वाद दिला, म्हणून आपण हे काम करू शकले. मला जैननी असं सांगितलं की आता गावात काम करण्यासारखं काही राहिलंच नाही. ते नसेल राहिलं असेल तर तुम्ही सांगा, म्हणजे ते करून घेऊ आपण. आणि हे सगळं कशातून झालं तुम्हाला माहिती आहे का? मुद्रांक शुल्काचे पैसे जे राज्य सरकारकडून आपल्या ग्रामपंचायतीला येतात त्याच्यातनं ही सगळी कामं केलेली आहेत. हे ग्रामपंचायतींनी स्वतःच्या ताकदीवर एवढा मोठा विकास करून दाखवला तर निश्चितपणाने या ग्रामपंचायतीचा आदर्श बाकी ग्रामपंचायतींनी घेतलं पाहिजे. मी ज्या खात्याचा मंत्री होतो त्या खात्याच्या माध्यमातून वित्त आयोगाचे पैसे हे प्रत्येक ग्रामपंचायतीला येतात, तुमच्या गावालाही ते दरवर्षी येतात आणि त्याच्यातूनही अनेक कामं झाली असतील. ते संपूर्ण देशामध्ये 2,70,000 ग्रामपंचायती आहेत, तर 2,70,000 ग्रामपंचायतींना डायरेक्ट पैसे देण्याचं काम नरेंद्र मोदींनी केलेलं आहे. ग्रामपंचायतींना खऱ्या अर्थाने सक्षम करण्याच्यासाठी नरेंद्र मोदींनी घेतलेली ही भूमिका आहे ती निश्चितपणाने कौतुकास्पद आहे. आणि म्हणून आज ग्रामपंचायती सगळ्या स्वतःच्या पायावर उभ्या राहिलेल्या आपल्याला बघायला मिळतात. मी तुमचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे.
भविष्यामध्ये अजून काही कामं राहिली असतील या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून निश्चितपणाने ते होतील. पण आता काहीच काम जर जैन राहिलं नसेल तर आपण ज्यांच्या नावाने, स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या नावाने जो हॉल या ठिकाणी बांधलेला आहे, सभागृह बांधलेलं आहे, मी तुम्हाला धन्यवाद देतो, तुम्ही स्वातंत्र्यवीर सावरकरांचं त्याला नाव दिलं, कारण हे प्रेरणास्त्रोत आहे आणि त्यांचं नाव तुम्ही या सभागृहाला दिलं. तर आता गावात काही काम करायचं जर शिल्लक नसेल तर गावातली तरुण पिढी आहे, या तरुण पिढीला स्पर्धा परीक्षांची सवय होण्याच्यासाठी इथे मार्गदर्शन शिबिर भरवता आली तर निश्चितपणाने सरकारी नोकऱ्यांमध्ये, IT क्षेत्रामध्ये, आता तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स आलं, या क्षेत्रामध्ये आपल्या या गावातले तरुण कसे पुढे जातील त्याचं मार्गदर्शन त्यांना त्या सभागृहातनं झालं तर निश्चितपणाने सगळ्यांनाच तुम्हाला समाधान मिळेल. तुम्ही तो प्रयोग करावा आणि तरुण पिढीला अशा प्रकारचं मार्गदर्शन देण्याचं काम या सभागृहाच्या माध्यमातून करावं अशा प्रकारची आपल्याला विनंती करतो. मला माहित आहे तुम्ही माझं भाषण ऐकायला आलेल्या नाही, तुमचं लक्ष वेगळ्याच कार्यक्रमाकडे आहे, म्हणून त्या कार्यक्रमाच्या मध्ये आणि तुमच्यामध्ये मी जास्त वेळ थांबत नाही. तुम्हाला त्या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देतो आणि जयहिंद गायकवाड आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मी धन्यवाद देतो की अशा प्रकारे महाराष्ट्र सरकारने एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना आमच्या लाडक्या बहिणींसाठी योजना आणली. आता देवाभाऊच्या नावाने ती प्रसिद्ध झाली. अजितदादा आहेत, एकनाथ शिंदे साहेब आहेत, मुख्यमंत्री साहेब आहेत, यांनी लाडक्या बहिणींसाठी योजना आणली. त्याच धर्तीवर जयहिंदनी आपल्या गावातल्या सगळ्या लाडक्या आणि माता भगिनींसाठी ही योजना, कार्यक्रमाची योजना आणलेली आहे आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या वतीने त्याला धन्यवाद देतो आणि थांबतो.
पारितोषिक द्यायचं आहे. म्हणजे लवकरात लवकर स्वयंपाक होणार आणि शाखाचे शाबास. आपल्या बक्षिसाचा मान स्वीकार.